कारगिल विजय दिवस म्हणजे हर एक भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. अतिशय बिकट परिस्थितीत या युद्धात भारतीय सैन्याने आपल्या जीवाची पर्वा न करता विजय मिळवला आणि याच अनुषंगाने गडहिंग्लज तालुक्यातील आजी माजी सैनिक संघटनेने याचे औचित्य साधून गडहिंग्लज येथील 100 बेड शासकीय रुग्णालयात फळांचे वाटप केले. या सर्व उपक्रमाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
दिवसाबद्दल निमित्ताने तुम्ही 100 बेडला फळे वाटप केलाय, तर काय सांगाल ह्या फळे वाटपाबद्दल किंवा या कारगिल दिनाबद्दल?
नमस्कार. आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशनच्या वतीनं आज कारगिल विजय दिवस या निमित्तानं उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज या ठिकाणी फळे वाटप करण्यात आले. याचं मागचा उद्देश असा आहे की कारगिल विजयाला आज 25 वर्षे पूर्ण होत आहेत. संपूर्ण देश रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून या ठिकाणी साजरा आज करत आहे. तर हा छोटासा प्रयत्न आमच्या आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशनकडून रुग्णांना फळे वाटप करून केलेला आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिर वगैरे आम्हाला घ्यायचे होते, पण पावसामुळे ते आम्हाला शक्य झालं नाही, म्हणून हा छोटासा उपक्रम आज या ठिकाणी आम्ही राबवलेला आहे. रुग्णांनी या उपक्रमाबद्दल कौतुक करत आम्हासही धन्यवाद दिलेला आहे व आमचे आभार मानलेले आहेत. आम्ही रुग्णांची चौकशी करून त्यांना आपल्या तब्येतीची काळजी घेण्यास या ठिकाणी सूचित केलेलं आहे. या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक चंद्रकांत खोत साहेब व त्यांची टीम यांचे सहकार्य आम्हाला लाभले, त्याबद्दल आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभारी आहे. जय हिंद.
नमस्ते. आज आम्ही सर्व आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन गडहिंग्लजच्या वतीनं आज एक छोटासा कार्यक्रम आम्ही राबवला, जो की आज 25वा वर्धापन दिन कारगिल दिवस आज मानला जातो आहे. त्यानिमित्तानं सर्व आमचे गडहिंग्लज तालुक्यातील सर्व जवान, सेनाध्यक्ष हे सर्व इधर पोचले आणि त्यांच्यामुळं आम्ही आज एक छोटासा आमच्या अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम घ्यायचं आम्ही ठरवलं, जो की रुग्णालयामध्ये उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज ह्या ठिकाणी जाऊन आम्ही सर्व पेशंटांना भेटलो आणि त्या पेशंटांना त्यांची काळजी घेण्यासाठी निवेदन केलं. त्यांनी आमचे आभार मानले. त्यांना फळे वाटून आम्ही त्यांना आपल्या तब्येतीची काळजी घेण्यास सांगितली. त्यासाठी आपल्या गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयाचे खोतसाहेब आणि त्यांची टीम यांचं आम्हाला मार्गदर्शन लागलं. त्याबद्दल आम्ही त्यांचे बी आभार मानले आणि त्यांनी आमच्या टीमचं सर्वांचं कौतुक केलं. आम्ही सर्वांनी मिळून रुग्णांना भेटून त्यांना आपली काळजी घेण्याचे विनंती केली. धन्यवाद. नमस्ते.